और हमें इतना गर्व हो रहा है कि हमें ऐसे अच्छे पंतप्रधान मिले हैं और हमें आज इतना सेफ फील हो रहा है सब लेडीज को, भारतीयों को, कि हम जितना शुक्रिया माने उतना कम है। और ये तो खाली ट्रेलर था, आगे अगर पाकिस्तान ज्यादा कुछ करेगी तो इससे ज्यादा हम लोग करके दिखाएंगे। और हम सब, हमारी जो टीम है इसमें सब मिक्स है, हमारे मुस्लिम भाई बहन है, हम हिंदू है, इसलिए ऐसा पाकिस्तान मान के नहीं चले कि बाबा इधर धर्म का भेदभाव है। हम सब भारतीय एक मिल के पाकिस्तान को मुंहतोड़ जवाब देने के लिए तैयार है।
जे लोक या सिंदूर ऑपरेशनच्या विरोधात बोलतात, आपल्याकडे काही लोक आहेत जे विरोधात बोलतायत, त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की हे कशाला विरोधात बोलतायत. हे भारताचं एवढं चांगलं काम आहे, त्याच्या विरोधात बोलू नका, नाही तर तुम्ही सुद्धा तुमचं पण अस्तित्व मिटून जाणार आहे.
ज्या वेळेला निषेध मोर्चा केला होता तर मी सांगितलं होतं की घरात घुसून मारलं त्याला, आता आनंद होतो?
नक्कीच आनंद आहे आणि आम्हाला विश्वास होता की भारताबरोबर जो पण इथे वेडावाकडा करायचा प्रयत्न करेल, आमचा जो सरकार आहे, एनडीएचा जो सरकार, एनडीएचा जो दिल्लीमध्ये आहे तो सक्षम सरकार आहे. जर भारतावर कोणी असं दृष्टी घातली तर नरेंद्र मोदी साहेब घुसून मारतील. याच्या अगोदर पण नरेंद्र मोदीजींनी हे असं करून दाखवलेलं आहे. सर्जिकल स्ट्राईक सर्वांना माहिती आहे आणि हे गेल्या अनेक हमल्यांचा बदला या माध्यमातून नरेंद्र मोदी साहेबांनी घेऊन दाखवलेला आहे. हे एनडीएची सरकार खंबीर आहे. देशाची जी नेतृत्व त्यांच्या हातात आहे, ते एकदम चांगल्या रीती नेतृत्व करतात आणि देशाचं संरक्षण मला नाही वाटत एनडीए सरकारच्या पेक्षा जास्त कोण चांगल्या रीतीने करू शकतो.
सिंदूर ऑपरेशनची माहिती देताना दोन युवा म्हणजे महिला संदर्भात माहिती देते कसं वाटतं?
आणि त्याच्यात पण तुम्ही बघा, हिंदू एक आहे, एक मुस्लिम महिला आहे. म्हणजे जे देशाचा जो सर्व धर्म समभावचा जो तिथे तुम्हाला प्रतीक बघायला भेटला, त्याच्यातच पूर्ण मेसेज आहे. म्हणजे महिलांनीच महिलांचा बदला घेतलेला आहे आणि त्याच्यात पूर्ण देश एका बाजूला आहे, जात धर्म सगळे विसरून एक एक बाजूनी सगळे एकत्र उभे आहेत आणि नरेंद्र मोदी साहेबांचा आणि पूर्ण आपल्या सेनेचा त्यांनी जे आहे ते समर्थन केलेलं आहे या विषयावर.
ऑपरेशन बद्दल, सिंदूर बद्दल काय सांगाल?
ऑपरेशन सिंदूर हे खरं बघताना आपण म्हणतोय, ज्या प्रकारे महिलांचे सिंदूर छिनवले गेले आणि त्यांना ज्या प्रकारे दुखी केलं गेलं, त्या महिलांना खरोखर आज एक ऑपरेशन सिंदूर द्वारा महिलांच्या मनाला शांती म्हणून अझर मसूद ना, अझर मसूदच्या परिवाराला संपवलेलं आहे. आणि त्याबरोबर एक आनंदाची बातमी म्हणजे वायुसेनेमध्ये दोन महिला आहेत, एक हिंदू महिला, एक मुस्लिम महिला. या दोन्ही महिलांनी मिळून आज ज्या प्रकारे वायुसेनेचं नाव रोशन केलेलं आहे, त्याबद्दल खरोखर त्या लोकांचं अभिनंदन करते. आणि त्याचबरोबर एनडीएच्या सरकारचं पण मी अभिनंदन करते की त्यांनी ऑपरेशन सिंदूर हे खरोखर सक्सेसरित्या अजून पुढे जाऊन, माझं मत तर असं आहे की ज्या पाकिस्ताननी मस्ती केली आहे ना, त्यांची मस्ती संपवली पाहिजे, त्या पाकिस्तानला संपवलं पाहिजे असं मला वाटतं.
काय सांगाल?
हा एअर स्ट्राईक एवढा यशस्वी झालेला आहे यात तुम्ही बघितलं असेल, इतक्या वर्षामध्ये पहिल्यांदा पाकिस्तान घाबरलेला आहे की त्यांचे अझर मसूदच्या डोळ्यात पाणी आलंच का त्या घरातील 14 जण मेले. त्या पंतप्रधान घाबरलेला आहे. तिथला खासदार बोलता मी लंडनला पळून जाईन. तर मिलिटरीचे त्यांचे जे मेन चीफ आहेत ते सगळे घाबरलेले आहेत. म्हणजे खऱ्या अर्थाने यशस्वी झालं की पहिल्यांदा असं वाटलं की पाकिस्तान घाबरलंय. मला वाटतं त्यांच्यात हिंमत होणार नाही आणि तोपर्यंत अझर मसूदला त्या पाकिस्तानमध्ये घुसून मारणार नाही, गोळा घालणार, जसं तालिबान ज्याला मारलं तर त्याला घातल्याशिवाय सिंदूर संपणार नाही. आणि खरंच नरेंद्र मोदी साहेबांचं मानावं लागेल, यशस्वी आहे एकदम की मागचा जो पहिला जे तीन हल्ले झाले ते 11, 12, 13, बरोबर 13 14 दिवशी, बरोबर 17 दिवशी आज त्यांनी हल्ला केलेला आहे. आणि मेन म्हणजे आज सगळ्या त्या पाकिस्तानमध्ये स्फोट होत आहेत, म्हणजे अगदी लाहोरपर्यंत पोहोचलेलं आहे. लाहोरमध्ये त्यांचं ते एक एअर सिस्टीम आहे त्यांची ट्रॅफिक, तिथे तिथे सुद्धा स्फोट केलेला आहे. म्हणजे ड्रोनच्या द्वारे केले, सगळे स्फोट होत आहेत. म्हणजे त्यांना कळत नाही की कसे स्फोट होत आहेत ते. पण त्यांचं पूर्ण त्यांचं फेल्युअर झालेलं आहे. आपली विमानं गेली, त्यांच्या रडारना पण कळत नाही काय ना. म्हणजे हे सगळं यश आपल्या भारतीय वायुसेनेचं, भारतीय मिलिटरीचं, नौदलाचं, नरेंद्र मोदी साहेबांचं, अमित शहा साहेबांचं, राजनाथ सिंग जे संरक्षण मंत्री आहेत त्यांचं, आणि त्याचबरोबर आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी हल्ला झाल्यानंतर असं एकमेव नेता की तो पहिला तिथे पोहोचला काश्मीरमध्ये. त्यामुळे खरोखर हे सगळ्या आणि आता कसं आहे, सगळ्या एकजुटीने राहायला पाहिजे. आपल्या देशामध्ये पण एकता राहणं फार महत्वाचं आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळ्यांनी आपण एकतेने राहायला पाहिजे, सगळ्यात महत्वाचं आहे. तर हा लढा हा कुठे कोणाच्या देशाविरुद्ध नाही, हा तिरक्यांविरुद्ध लढा आहे. आणि तिथले पाकिस्तानची जनता सुद्धा, बाकी जनता सुद्धा याला विरोध करते. आता तिथे आतून आता तिथे आता हे झालेलं आहे, विद्रोह होणार आहे तिथे. म्हणजे पाकिस्तानचे तुकडे पडतील आता. आज बघा तुम्ही बलुचिस्तान, सकाळी बलुचिस्तानच्या आर्मीने त्यांचे 12 जणांना उडवलं. त्यामुळे सगळे तिथे त्यांचा आता तुकडे पडणार आहेत पाकिस्तानचे. आणि हे सगळे सिंदूर म्हणजे पूर्ण त्या पाकिस्तान तुकडे केले, जसं बांगलादेशचे तुकडे केले, त्याच्या पाकिस्तान तुकडे केल्यानंतर सिंदूर संपणार आहे. आणि त्या अझर मसूदला गोळ्या घातल्यानंतरच हे सिंदूर संपेल. आणि या सिंदूरमुळे ज्यांचे जे 26 जण मेलेत त्यांचं कुटुंब खरं खुश झाले. आणि आज आम्हाला सगळ्यांना गर्व आहे की ज्या पद्धतीने ज्या त्या दोन महिलांनी पण तिथे आतमध्ये घुसून जे त्यांचे हल्ले केलेले आहेत, हे सगळं यश आहे. आणि त्याला पूर्ण आमच्या सगळ्या देशातल्या सगळ्या पक्षांनी पण सपोर्ट केलेला आहे. त्यामुळे एकदा सर्वांचं अभिनंदन आणि सर्व जनतेचं अभिनंदन, सगळ्या आपल्या सेनेचं अभिनंदन. आणि आपण एकजुटीने राहणं हेच खरी आपल्याला एक आता आपल्याला राहायला पाहिजे पुढे.